नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा भेट देणार आहोत गिरिदुर्गाकडे. khed तालुक्यामध्ये निमिन या गावामध्ये डांबरी रस्त्याने थेट गडाच्या पायथ्याशी जातो. निमणी या गावाजवळ डोंगर उतारावर पेटवाडी नावाचे छोटेसे गाव आहे. निमणी, पेटवाडी, झापाडी हे सर्व गावे घेरा रसाळगडामध्ये येतात. नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा एक दुसऱ्या दिवशी एक गडकिल्ल्यांचा ब्लॉग आलेला आहे आणि इथे पाठी बघताय तुम्ही लोक, rasalgad आहे. आपण आता rasalgad वाडीमध्ये आहे. इथे माझ्याकडे सूरज आहे आणि पाठी विशालदा आहे.
jayshivray मित्रांनो.
तो इंट्रो ट्राय करतोय. चल, जर पाठी हा निसर्ग बघत असाल, पूर्ण sahyadri च्या पर्वतरांगा आहेत आणि <clears throat> सगळीकडे पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे. <clears throat> पावसाचं वातावरण आहे, पण अजून पावसाचं काही एवढ्यात अजून बेत नाही. आणि आम्ही खूपच सकाळी लवकरच आलेलो आहे. 7 वाजता निघालो, 8 वाजता 1 तास लागला आम्हा लोकांना. 8 वाजलेले आहेत आता. तर उन्हाच्या आधी आपल्याला 3 किल्ले करायचे आहेत. चला, हा जास्त गड उंचावर नाही आहे, पण आपल्याला काय वाटत नाही एवढं. आणि उन्हाच्या आधी आपण हा फिरायला आलो आहे. तुम्ही लवकर आलात मग, लगेच आला तिकडनं. अरे हा काय इथेच रस्ता आहे, हा काहीतरी जवळ आहे मग.
मगच काय म्हणाल तू तिथनं मी पायऱ्या बघितल्या.
तर मित्रांनो, इकडनं सुद्धा एक वाट आहे आणि आता आम्ही लोकांनी तिकडनं एक सुद्धा वाट आहे, एक वाडीमधून सुद्धा आहे. हा पूर्ण रस्ता असा गोल फिरून येतोय.
तिथे आहे गडाचा नकाशा आहे. दुसरा दरवाजा येण्याच्या आधी आपल्याला हनुमंताची मूर्ती दिसण्यात येते. या मूर्तीमध्ये हनुमंताच्या कमरेवर खंजीर असून ओठांवर मिशा दर्शवल्या आहेत.
आलेला आहे मित्रांनो, आणि आम्ही ह्या छोटासा का सहारा आम्हाला भेटलेला आहे, ते म्हणजे आपला महादरवाजा.
महादरवाजा.
इथं काहीतरी बांधाल ते, पण ते अर्धवट काम आहे, त्यामुळे आपल्याला सहारा हाच आहे.
मित्रांनो, आता इथे पावसाने पहिला पाऊस, ह्या वर्षातला पहिला पाऊस आम्हाला गडावरच भेटलाय.
तू पण
आणि जो पाटचा
आणि सर आपल्या सोयीमध्ये लागलेले आहेत. लागतंय की नाही?
आणि हा असा पाठी निसर्ग आहे. तर मित्रांनो, आता आम्ही लोक आलेलो आहे माचेवर आणि गेटमध्ये शिरतच आपल्याला एक तोफ लागलेली आहे आणि ते खूपच मोठी आहे.
इथे मस्त आहे. मोठी तोफ आहे.
आणि ही अलिबागच्या किल्ल्यावर एक अशीच आहे.
याच्यापेक्षा मोठे आहे ती.
हा.
त्याच्यापेक्षा मोठी आहे. अलिबागचा कुलाबा किल्ला आहे ना.
तर अलिबाग आणि या किल्ल्यावरच्या तोफेमध्ये साम्य हे आहे की इथे सुद्धा लोखंडी फ्रेम आपल्याला तोफेची पाहायला मिळते, कारण की ही जी बनावट आहे ना ती इंग्रजांच्या काळातली असायची.
हा. तारीख 17/2.
आणि बरोबर इथे काहीतरी लिहिलेलं आहे, इथे एक क्राऊनचं सिम्बॉल आहे.
एक तिथे दुर्बीण आहे.
जर तुम्ही बघाल ना तर क्राऊन काढलेलं आहे. त्यामुळं असं वाटतंय की ही ब्रिटिश बनावटीची असेल. खात्रीने नाही सांगता येणार, पण इथं क्राऊन आहे, इथं पी इंग्रजी अक्षर लिहिलेलं आहे. हे थोडंसं झूम करून दाखव.
हा.
आणि इकडे काहीतरी डेट सारखं दिसतंय, ते पण आहे.
ही तिसरी तोफ या गडावर आहे. हा इतिहास सांगतो. जोरात पाऊस आल्यामुळे आम्ही लोक धावत धावत येतोय. तर मित्रांनो, आम्ही लोक आता मंदिराच्या पाठच्या बाजूला आहे आणि पाठच्या बाजूनेच तिथे तोफ आहेत दोन, त्या त्या बाजूनेसाठी.
हम्म.
तर आणि या साईडला आहे बालेकिल्ला. तर आता आम्ही लोक बालेकिल्ल्यावर जातोय. जो पावसाच्या वातावरणाने असं ढगाळ वातावरण झालं ना, दिसण्यात पण खूप भारी येते. इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि हे पाण्याचं टाकं. हा थोडा डेंजर भाग वाटतो आतला. मित्रांनो, इथे हे दुसरं पाण्याचं टाकं.
तिकडे समोर.
हे काय तिथं सुकले ना.
तर मित्रांनो, इथे आपल्याला चुन्याचा गाडा दिसतोय, म्हणजे दळण.
हे आता केलं.
हो हो, चुना दुरुस्ती चालू आहे ना, त्यासाठी चुना वापरतो ना आता तिथं. मित्रांनो, आत आल्यानंतर बाले किल्ल्यात आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला ते राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. हे बघा, राजवाड्याचे फक्त चौथरेच आता आपण इथे पाहू शकतो.
इथं आपल्याला चौथरा इथे आपण आता बुरुजावर जातोय. तर मित्रांनो, इथे बरेच असे राजवाडे आहेत. राजवाड्यांचे आता चौथरे राहिलेली आहेत. तिथे तुम्हाला ह्याची शिडी सुद्धा दिसते. आणि हे चौथरे खूपच आता चांगलेले आहेत, हे चांगले शाबूत आहेत. आणि इथे आम्ही लोक एका बुरुजावर जातोय, पण एक छोटीशी वाट आहे. बाहेर आलो मग किल्ल्याच्या,
हा, बालेकिल्ला इकडनं बाहेर चोर वाटत तिकडे बनवलं.
मग आतला भाग नाही बघायचा.
तिकडं.
मित्रांनो, इथे आपल्याला अजून एक तोफ दिसते आणि सर्व परिसर खूप सुंदर आहे,
हे तिथे जाऊ आपण त्या हेलिपॅडवर आपल्या. हेलिपॅड आहे ओंकार.
खूप सुंदर आहे. हा हा, तिकडनंच तिकडे तिकडे गोल आहे ना, बुरुजासारखाच दिसतंय. मित्रांनो, इथे एक झेंडा बुरुज आहे. आणि मित्रांनो, इथे एक काम चालू आहे वाटतं. एवढा मित्रांनो, हा पूर्ण जो भाग आहे ना sahyadri ने वेढलेला आहे, तो खूपच सुंदर दिसतोय पूर्ण. आणि आत्ताच पाऊस येऊन गेला ना, त्याच्यामुळे धुकं थोडंफार मध्ये मध्ये जाम भारी वाटतंय.
शूट करूया जरा व्हिडिओ कॉल करून.
आणि जे ढगाळ वातावरण आहे आणि ऊन पण नाही आहे.
करा म्हणून
ड्रोनची तयारी चालू आहे.
कालचा शो ड्रोन ड्रोन.
आपण ड्रोन शूट काढूया आणि ड्रोन शूट
वेदची थोडी सुद्धा आठवण मला आली नाहीये.
<laughs>
वेदची कमतरता आहे तर आपल्याला सूरजने भरून काढलेली आहे इथं, त्यामुळे.
जाणवत नाही.
इथे विशालदा ऑपरेट करतोय आणि पाठून आता एक ड्रोन येईल असं झाप दिशी जाणार आता.
झापूक
कसं झापूक झुपूक झापूक झुपूक आलेला आहे असा आवाज येतो आणि झोपून
रेडी.
राय
आयुष्य गावात मी शूटच नाही केला. एकच मिनिट होल्ड करा, परत जायचं मागे.
हे असं कसं केलं ना तुम्ही? असं चालणार नाही नवीन परत.
नाही नाही, होईल होईल, 2 मिनिटं.
या मागा या मागा.
एक टेक्निकली लढाई होती. तुला का मत आहे तुझा? हे टाकं का बांधलं असेल दरवाजाच्या बाजूला? जेव्हा शत्रू जास्त दरवाजाच्या दिशेने येतात तर ही पूर्ण टाका आहे ना भरलेलं असणार आणि ही बाजू फोडून डायरेक्ट दरवाजाने सोडून द्यायचे.
हा हा, तर तिथून सोडून द्यायचं. हा, दरवाजाला सोडून देण्यासाठी, कारण ती जी बांधीव जागा आहे ती एकदम भरभक्कम नाही आहे.
विशाल, ह्याचं नाव कसं पडलं?
खरं तर आपण वेगवेगळ्या किल्ल्यांवरती जातो, तर किल्ल्यांवरती आपल्याला महादरवाजावरती शरभ नावाचा प्राणी पाहायला मिळतो. शरभ हा शक्तीचा प्रतीक आहे आणि प्रत्येक किल्ल्याच्या म्हणजे बऱ्याच किल्ल्यांच्या दरवाजावरती आपल्याला शरभ प्राणी पाहायला मिळतो. आणि ते सारखं सारखं बघून ना तो शरभ प्राणी माझ्या डोक्यात होता कुठेतरी. आणि जेव्हा मला ड्रोनचं नाव काय ते ठेवायचं होतं असं चाललं होतं, त्यावेळी शरभच ठेवूयात असं वाटलं, कारण की शरभाच्या दृष्टीने गड किल्ले कसे असतील तर काहीसे ड्रोन शॉट असतील, म्हणूनच माझ्या ड्रोनचं नाव शरभ आहे.
कोणाला की काय म्हणता? हॅलो, आणि 20 मिनिट, 10 मिनिटं, 10-20 मिनिटं का?
आणि तुझा हा शरभ फक्त ह्या गडकिल्ल्यांवरच फिरतो, बाकी मला तर दुसऱ्या ठिकाणी
आता इकडे एक शॉट घेतो, इथे ड्रोन शॉट घेतो.
दुसऱ्या ठिकाणी नाही वापरत मी, कारण की त्याच्या नजरेतून
<laughs> नाही दिसलाय.
हा आता
किल्ला पाहणं म्हणजे सुख आहे,
हा,
एक समाधान आहे.
खरं तर ह्या तटबंदीचं काम चालू आहे. हे आत्ता म्हणजे हल्लीच बांधलं असेल आणि तिथपर्यंत जी माणसं तुम्ही बघत असाल कामं करतायत, ते काम चालू आहे. ते इकडे पण व्हाईट आहे.
तिथे पण नवीन बांधलेला आहे, त्याच्यामुळे म्हणजे हा किल्ला बनवत आहेत अजून. तर मग मित्रांनो, रसाळगडाचा सगळा भाग आपण कव्हर केला आहे. सगळीकडनं आपण जाऊन आलेलो आहे. तोफा वगैरे, महादेव, देवीचं मंदिरसुद्धा बघितलेलं आहे, गणपती बाप्पाचं मंदिर बघितलं आपण, तलाव वगैरे खूप सुंदर आहे. आणि ह्या गडावर काम चालू आहे, ते एक भारी वाटतं आहे. आणि बऱ्याच असे तटबंदी आहेत, त्याच्यावर काम चालू आहे आणि ते लावत आहेत. आणि खरं तर एक अभिमानाची गोष्ट वाटते कधी कधी की कोकणामधले बरेच गडकिल्ले आहेत, त्याच्यावर काम करत आहेत, काम चालू आहे. तर मी पूर्णगडावर पण सुद्धा गेलेलो, तुम्ही लोकांनी बघितलंच आहे आणि नाही बघितलं त्यांनी बघा पुन्हा एकदा. पूर्णगडसुद्धा असाच कंप्लीट आहे आणि त्याच्यावर सुद्धा काम केलेलं आहे. सगळ्या तटबंदी जेवढ्या ढासळल्या होत्या तेवढ्या सगळ्या रिकवर केलेल्या आहे. खूप सुंदर केलेला तो सुद्धा गड. आणि हा पण गड सुद्धा बनवतील अजून, त्याच्यावर काम चालू आहे, म्हणजे खूपच सुंदर बनवतील अशी अपेक्षा आहेच. आणि कोकणी असल्यामुळे आणि एक कोकणातले गडकिल्ले असेच सुंदर बनवते तर अजून एक अभिमान वाटतो. ह्या गडावर विशेष असं झालं आहे ना, असं वाटतं ना की खूप तोफा आहेत. म्हणजे गडांवर ऐतिहासिक अशा वास्तू दिसल्या ना की खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं, असं की मन समाधानी वाटतं की अरे यार ह्या गडावर गेलो आपण. आणि ऐतिहासिक गोष्ट बघितली की. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. तर मग मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला 1000चा टप्पा पार झाला आणि असेच आपले टप्पे 5000, 10,000चा टप्पा असाच पार होऊ द्या. आणि मला एक प्रोत्साहन होऊन जाऊ द्या अजून की मी नवीन नवीन व्हिडिओ टाकीन, अजून नवीन नवीन आपल्या कोकणातले गडकिल्ले फिरीन. तोपर्यंत tata bye bye, take care. भेटूयाच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये.
पहिला टीव्ही टाकायचं.
यूट्यूबवर टाकणार की टीव्हीवर येणारच?
मग
हा, मग
पण तुझं नाव काय?
रुद्र कविश.
दोघेच आलात की अजून?
नाही, अजून फॅमिली आहे खाली.
अजून फॅमिली येते.
ओके, कुठून आलात?
येते.
जो mumbai.
mumbai वरून.
mumbai वरून आलात.
हा.
अरे वा, छान छान छान. नक्कीच तुम्ही marathi फॅक्टर आणि Omkar chavan vlogs या दोन्ही चॅनलवरती येणार आहात.
Thank you.
Okay, तर
Thank you.
हा, thank you.
एक घोषणा होऊन जाऊ दे मोठ्याने, chatrapatishivajimaharaj की
जय
जय जय
जय, जय भवानी.
जय shivaji.
shivaji.
Okay, धन्यवाद.